Saaviसाठी धैर्य लावणार स्वतःच्या जीवाची बाजी. Saaviवरचं धैर्याचं प्रेम येणार सर्वांसमोर. जुळली गाठ ग या मालिकेची कहाणी इंटरेस्टिंग आणि एक्साइटिंग होताना दिसते. मालिकेत ट्विस्ट आणि टर्न्स बघायला मिळत आहेत आणि या सगळ्यातच मालिकेच्या येणाऱ्या एपिसोडचा नवीन धमाकेदार प्रोमो समोर आलेला आहे, ज्यामध्ये आपल्याला बघायला मिळणार आहे की एकीकडे Saavi मात्र आता घराच्या बाहेर आहे आणि ती तिथेच तंबू ठोकून झोपते. पण या सगळ्यातच दामिनी आपला डाव रचते आणि ती Saaviच्या तंबूवर काडी पेटी लावते आणि त्यानंतर त्या तंबूला आग लागते. आग लागलेली पाहून Saavi मात्र खूपच घाबरते. तिला सुचत नाही की काय करावं. चारही बाजूने आग लागलेली असते आणि Saavi अस्वस्थ होते. तेव्हा घरातले सगळे मंडळी तिथे पोहोचतात. Saavi धैर्याच्या नावाने जोरजोरात हाक मारते, पण धैर्याला मात्र Saaviला अशा अडचणीत बघून राहवलं जात नाही आणि धैर्य सुद्धा Saaviच्या नावाने आवाज देतो आणि तो थेट त्या आग लागलेल्या तंबूत Saaviला वाचवण्यासाठी पोहोचतो. इतकंच काय तर त्या सगळ्यातून तो Saaviला सुखरूप वाचवून बाहेर सुद्धा आणतो. स्वतःच्या मिठीत घेऊन तिला तो बाहेर येतो. तर या सगळ्यात Saaviला वाचवण्यासाठी धैर्यने स्वतःच्या जीवाची बाजी लावलेली आहे आणि आगीत त्याने सुद्धा उडी टाकलेली आहे. त्यानंतर तो ते Saaviला घेऊन बाहेर येतो तेव्हा दामिनी आणि इराच्या चेहऱ्यावरचा रंग उडतो आणि तिथे जमलेली सगळी मंडळी म्हणतात की याला म्हणतात खरं प्रेम. याने आपल्या बायकोच्या जीवासाठी स्वतःच्या जीवाची बाजी लावली. आता बघणं फार महत्त्वाचं असणार आहे की Saavi आणि धैर्याची ही गोष्ट काय वळण घेणार. सध्या तरी शोचा ट्रॅक खूपच इंटरेस्टिंग होतोय. तुम्हाला किती आवडतोय हा ट्रॅक आम्हाला कॉमेंट करून नक्की सांगा आणि अशाच टेलिव्हिजन अपडेटसाठी Telly Gappaला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. नमस्कार.